नमस्कार शेतकरी बंधू, तुम्ही पाहता कृषीधन यूट्यूब चॅनल. मी निखिल जाणून आपले सर स्वागत करतो. तुम्ही बघा आपले वांगे पीक आहे, बरोबर आहे. वांगे पिकासाठी आपण बरेच जवळजवळ व्हिडिओ पोस्ट केले नाहीत, कारण माझी तब्येत ठीक नसल्या कारणाने मी आपल्याला व्हिडिओ पोस्ट करू शकलो नाही. त्यामुळे आज मी परत व्हिडिओ घेऊन आपल्यासोबत आलो आहे. आता सध्या काय झालं, पावसाचं वातावरण झालं सगळीकडे, बऱ्याच ठिकाणी पाऊस पडला आहे बऱ्यापैकी. तर वांग्यामध्ये सगळ्यात समस्या येणार महत्त्वाची म्हणजे आता ते फळ पोखरणाऱ्या किडीची. आता तिथून मागं समस्या जास्त होती आपल्याला ती पांढऱ्या माशीची, थ्रिपची होती. आता ते दोन्हीच कमी होते, कारण जसं पाऊस पडेल इथून पुढं तसं आपल्या पिकामध्ये किडक्याच होण्याची समस्या जास्त येते. म्हणजे आपल्याला शेंडाळे असो किंवा फळाळे असो, दोन्हीचा प्रादुर्भाव जास्त होतो. आणि विशेष करून ही ज्या पाकळीचा जो पतंग आहे तो संध्याकाळी जास्त ॲक्टिव्ह असतो. म्हणजे तुम्हाला जर कोणती फवारणी करायची असेल तर संध्याकाळी करा, तुम्हाला नक्की चांगला रिझल्ट येऊन जाईल. मग त्यासाठी आपण भरपूर काय औषध वापरतो, डेलिगेट झालं, ट्रेसर झालं, गॅस पॉयझन, सिस्टेमिक कॉन्टॅक्ट, भरपूर काय औषध वापरतो. पण त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे औषध कोणतं वापरायचं हे एक महत्त्वाचं पॉईंट आहे आपल्याला. कारण आपण दुकानदार दिन तसे आपण भसा भसा घेऊन औषध मारतो, त्याने कधी कधी रिझल्ट येत नाही. आणि आपण काय करतो, राग राग वापरलं आपला उपटून काढतो, का तर आळी कंट्रोलमध्ये येत नाही. आळी कंट्रोल आणण्यासाठी सगळ्यात सोपा पर्याय पहिला करायचा की आपल्या पिकामध्ये रेग्युलर आपण पाहणी करायची पिकामध्ये, म्हणजे आपल्या पिकामध्ये प्रादुर्भाव किती प्रमाणात आहे, प्लॉट तोडणे झाल्यानंतर किडक्याच किती प्रमाणे आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला हे झाल्यानंतर आपल्याला जे आपण किडकी वांगे जे तोडून काढणार आहेत आपण ते प्लॉटमध्ये कधीच ठेवायचे नाहीत, म्हणजे प्लॉटपासून दूर नेऊन टाकायचे, कारण त्यातून परत पाकोळी म्हणजे जो पतंग आहे तो बाहेर येतो आणि परत आपल्या पिकाला डॅमेज करण्याची शक्यता असते. त्यामुळं होईन तितकं शक्य आपल्या प्लॉटमधील जे किडके वांगे असेल ते दूर नेण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून तुम्हाला अजून चांगला रिझल्ट येऊन जाईल. दुसरी गोष्ट, तिसरी पहिला मुद्दा झाला. दुसरा मुद्दा असा की फवारणी करताना जर आळीचा प्रादुर्भाव जास्त असेल तर तिसऱ्या ते चौथ्या दिवशी फवारणी करायची. असं नाही की आज फवारणी केली आता 15 दिवस फवारणी करायची गरज पडणार, तसं नाही करायचं. तर तिसऱ्या चौथ्या दिवशी फवारणी करायची, जेणेकरून आपल्या पिकामधील जे ऑलरेडी अंडे असतील किंवा जे अंड्यातून पिल्लं बाहेर पडत असेल, म्हणजे बारीक बारीक लार्वा बाहेर पडत असतील, ते आपल्याला दिसून येत नाही लवकर आपल्याला, ते प्रादुर्भाव नंतर करणार आपल्याला. तर त्यामुळे वारंवार फवारणी करत आपल्याला. आणि फवारणी करताना काय लय भारी असं म्हणत नाही की डेलिगेटच मारा तुम्ही, ट्रेसरच मारा, अशा औषधं नाही वापरायचे. साधं हो का, मी एकदम साधं कॉम्बिनेशनमध्ये वापरतो आपलं हे औषध. एक प्रोपेक्स सुपर आहे, दुसरं मॅक्टिन बेन्झोएट आहे जे फ्युजन नावाने येतं आपल्याला. तुमच्या जर प्रादुर्भाव जास्त असेल तर दोन्हीपैकी कोणतं एक वापरा आपल्याला, की बाबा 10%, 5-10% प्रादुर्भाव आहे. पण जर प्रादुर्भाव आपला जर 20-30% जास्त असेल तर दोन्ही कॉम्बिनेशनमध्ये वापरा. आता हे माझ्या रिस्कवरती मी आता मला अनुभव असल्यामुळे मी दोन्ही कॉम्बिनेशनमध्ये वापरतो, त्यामुळे अजिबात पिकाला काय होत नाही. कारण की प्रोपेक्स सुपर जे आहे ते गॅस पॉयझन आहे आपल्याला, आणि हे जे मेक्टिन बेन्झोएट फ्युजन येतं ते जे आहे ते ट्रान्सलेमेर औषध आहे. म्हणजे कसं की फवारणी केल्यानंतर ते पूर्ण फळाच्या पानाच्या फळाच्या आरपार बाहेर निघतं, हे ट्रान्सलेमेर औषध आहे. त्यामुळे हे एकदम फ्युजन तर एक नंबर औषध आहे आपल्याला. आणि हे प्रोपेक्स सुपर तुम्हाला तर माहितीच आहे की गॅस पॉयझन आहे, प्लस ते अंडी अंडी खराब करण्याचं काम करतं. आपल्याकडे गॅस तयार होतं, जेव्हा त्यातून पिलू बाहेर पडतं की ते म्हणजे लार्वा बाहेर पडला अंड्यातून की ते मारण्याचं काम करतं गॅस तयार होऊन आपल्याला. त्यामुळं तुमच्या पिकात प्रादुर्भाव कमी असेल 5-10% तर दोन्ही पिके कोणतंही वापरा, आणि जर जास्तच प्रादुर्भाव असेल तर दोन्हीचं कॉम्बिनेशन करून वापरायला आपल्याला. मग वापरताना काय करायचं आपल्याला, साधारणपणे 20 लिटर पंपासाठी आपल्याला ही फ्युजन जे आहे ते 8 ग्रॅम वापरायचं, आणि प्रोपेक्स सुपर जे लिक्विडमध्ये येतं ते 30 ते 35 मिली वापरायचं आपल्याला. कारण कसं आहे त्याचा रिकमेंडेड डोस साधारणपणे 20 लिटर पंपासाठी सिंगल जर वापरलं हिमेक्टिन बेन्झॉइट तर 10 ग्रॅम वापरायचे, कॉम्बिनेशनमध्ये वापरलं तर 8 ग्रॅम वापरायचे. आणि प्रोपेक्स सुपर जे आहे सिंगल वापरलं तर 40 मिली डोस आहे, आणि कॉम्बिनेशनमध्ये वापरलं तर 30 ते 35 मिली वापरायचं.
आता हे काय रिकमेंडेशन कुणी असं स्पेशल केलेलं नाही, हे मी स्वतः तयार केलं कॉम्बिनेशन आहे. जर तुम्ही वापरत असाल तर तुम्ही तुमच्या रिस्क वापरा, कारण जेणेकरून काय कसं काय होतं, आपल्याला औषध कमी जास्त झालं तर फुलगळी समस्या येऊ शकते, कारण प्रोपेक्स सुपर एकदम हायली स्ट्रॉंग मॉलिक्युल आहे. त्यामुळे काय होतं, कधी कधी फुलगळी समस्या येते. हा जर मोर कॉम्बिनेशन तुम्हाला वापरायचं, तुमच्या रिस्क तुम्ही वापरा. वापरण्याचा रिझल्ट 100%, रिझल्टची काय अडचण नाही आपल्याला, रिझल्ट 100% येणार आहे आपल्याला. पण वापरताना काळजीपूर्वक वापरा, तरच तुम्ही वापरायचं वापरा, नाही तर नाही वापरा तर सेपरेट वापरा. आज इमॅक्टिन बेन्झोएट मारा, 2 दिवसांनी प्रोपेक्स सुपर मारा, तरी चालून जाणार आपल्याला. चालेल मग. बाकी मग मागच्या जर आपल्याला कीड कंट्रोल झाली. बाकी तुम्हाला काय समस्या येत असेल, काय माहिती मला नक्की कमेंट करा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.